रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी, मुंबई, सोलापूर, श्रीरामपूर, बेंगलोर, हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 7 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे आज 121 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2300 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 1700 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 800 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर सोलापूर येथे 85 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. सुपर गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2500 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2300 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर पुणे गुलटेकडी ते आज उन्हाळी कांद्याचे एक दोन लॉट 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2200 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर श्रीरामपूर येथे आज 87 वाहनांची आवक आली होती. मोकळा कांदा त्याचे भाव आपण श्रीरामपूर येथील पाहणार आहोत. एक नंबर प्रतीचे कांदे 2400 रुपयापासून 2735 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2000 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1830 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी 1900 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेंगलोर येथे आज टोटल 34,654 गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर हैद्राबाद येथे आज 58 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील एक दोन लॉट 2900 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत बेस्ट क्वालिटीचे एक दोन लॉट विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2600 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2000 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर डॅमेज माल 800 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर डबल पत्ती मोठा माल हा 2900 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत आज काही लॉट हे डबल पत्ती मालाचे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.